नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनल आपल्या कुटुंबामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आमच्या घरी महालक्ष्मीचा व्रताचं उद्यापन आहे. हा चौथा गुरुवार आहे. ही बघा आमच्या घरात केलेली महालक्ष्मीची पूजा. हे आमच्या घरातली महालक्ष्मी आणि ह्या आमच्या घरातल्या महालक्ष्मी आहे. या बघा, या तिघी आमच्या घरातल्या महालक्ष्मी. ही एक छोटीशी दीपमाळ आहे, ती पप्पूने आणलेली आहे. त्यांनी कुठेतरी गिफ्ट मिळाली मला वाटतं त्याला, ती घेऊन आला आहे तुम्ही. छान आहे लहानशी दीपमाळ.
या आमच्या मैत्रीण गल्लीतल्या सीमा वहिनी. आमच्या चौघींचा खूप चांगला ग्रुप आहे. व्हॉट्सअपवर आम्ही ग्रुप सुद्धा बनवलाय गल्ली गँग म्हणून. त्या आमच्या घरी पाया पडण्यासाठी आलेल्या आहेत. त्याचं ठरवून ठेवलं असतं अजून चांगलं.
इकडे बघा आता.
यांची ओळख करून द्या. आपल्या कुटुंबामधल्या लोकांना समजणार कसं आहे कोण आहेत म्हणून?
आमच्या गुरुमामाची सून आहे. बोलू, आमच्या गुरुमामाची सून आहे.
आमच्या गल्लीमध्ये.
आमच्या गल्लीमध्ये राहतात.
अच्छा.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम.
मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल आपलं कुटुंबामध्ये. हा जो व्हिडिओ आपण पाहत होतात महालक्ष्मीच्या उद्यापनाचा, त्या अनुषंगाने पुढे मी एक तुम्हाला निवेदन करू इच्छितो. तुम्हाला माहितीच असेल की आपल्या देशामध्ये प्रभू श्री रामचंद्राचं मोठं भव्य मंदिर उभारलं जात आहे त्यांच्या जन्मस्थळी अयोध्येनगरी. तर या मंदिराचे उद्घाटन 22 जानेवारी 2024 रोजी होणार आहे. त्या उद्घाटन सोहळा पाहण्यासाठी लाखो लोक अयोध्यानगरीत दाखल होतील. तुमचीसुद्धा इच्छा असेल की आपण त्या सोहळ्याला हजर राहू, परंतु माझं एक मत आहे की आपण सर्वांनी तिथे न जाता हा सोहळा टीव्हीवर पाहावा, कारण यावेळी त्या ठिकाणी पुढारी, सेलिब्रिटीज सर्व जमा होतील आणि त्यांच्या सेवेसाठी पोलीसही असतील, हजारो पोलीस असतील. त्यांचीच गर्दी एवढी असेल की आपल्यासारख्या सामान्य नागरिकाला कोण पाहणार नाही आणि दर्शनही आपल्याला व्यवस्थित घेता येणार नाही. आणि त्या ठिकाणी गर्दी झाल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. तेव्हा माझी विनंती आहे की जर तुम्ही तरीही तुम्हाला जायचं असेल तर सांभाळून जा. वाहने नेणार असाल तर एक लक्षात ठेवा, वाहतुकीची कोंडी होणार आहे, त्यामुळे वाहने नेण्याचे टाळा. आणि तसेच जरी आपण वाहने नेलात तर वाहने सावकाश चालवा. आणि आणखीन एक अशी विनंती, विशेष विनंती अशी आहे की तुम्ही मद्यप्राशन करू नका कृपया करून, कारण ह्या सोहळ्याला गालबोट लागता कामा नये. पूर्ण जगाचं लक्ष ह्या सोहळ्यावर असणार आहे, त्यामुळे मद्यप्राशन किंवा आपल्या हातून काही असं कृत्य होईल की ज्यामुळे ह्या सोहळ्याला गालबोट लागेल असं करू नका. हे माझं फक्त एक मत आहे. आपल्याला जर जायचे तर आपण जाऊ शकता, कारण सर्वांची इच्छा आहे की आपल्या प्रभू श्री रामचंद्राच्या जन्मभूमीत आपण एकदा तरी उद्घाटन सोहळ्याचे साक्षी बनावे. तर माझे फक्त एक मत आहे की ह्या वेळेला खूप गर्दी असेल आणि त्यामुळे स्वतःला असा त्रास होऊ नये, हीच माझी विनंती आहे तुम्हाला. आम्ही नंतर आरामात जाऊ शकता आपण, व्यवस्थित दर्शनही होईल, सर्व काही होईल. किंवा हे फक्त एक माझं मत आहे, पुन्हा एकदा सांगतो, किंवा तुम्ही कोणी याला आपल्या वैयक्तिक ह्याच्यावर घेऊ नका. जय श्रीराम.